उद्या 5 ऑगस्ट आहे. उद्याची ही 5 ऑगस्टची तारीख लक्षात ठेवा. असं आम्ही का म्हणतोय, तर मोदी सरकारच्या काळात या 5 तारखेला खूप महत्त्व आहे, कारण अनेक महत्त्वाचे निर्णय याच 5 ऑगस्ट रोजी घेतले गेलेले आहेत 2019 साली आणि 2020 सालचा इतिहास ताजा असतानाच उद्या 5 तारीख असताना कालच्या दोन भेटींनी या 5 तारखेचा संबंध जोडला जातोय. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची वेगवेगळी स्वतंत्रपणे भेट घेतली. त्यामुळे उद्या काहीतरी वेगळं घडू शकतं अशा स्वरूपाची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. नेमकं काय घडणार आहे उद्या, पाहूयात एक स्पेशल रिपोर्ट. हे दोन फोटो नीट पहा. भारताच्या राजकारणात येत्या काही दिवसात काहीतरी मोठं घडणार आहे याचीच साक्ष देणारे हे दोन फोटो आहेत. संसदेचं अधिवेशन सुरू असतानाच एकाच दिवसात पंतप्रधान मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी वेगवेगळ्या वेळी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंची भेट घेतली. सकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे राष्ट्रपतींना भेटले. त्यानंतर 4च तासात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे राष्ट्रपतींच्या भेटीला पोहोचले. त्यामुळे पडद्यामागे काहीतरी मोठं सुरू आहे का असा प्रश्न देशाला पडलाय. पण या भेटीची 5 कारणं सांगितली जात आहेत. जगदीप धनखड यांनी राजीनामा दिल्यानंतर आता 9 सप्टेंबरला उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होणार आहे. उपराष्ट्रपतीपदी एखाद्या वरिष्ठ विद्यमान मंत्र्याची वर्णी लागण्याची शक्यता वर्तवली जाते. तसंच भाजप अध्यक्षपदाची निवडणूक सुद्धा प्रलंबित आहे. भाजप अध्यक्षपदी विद्यमान मंत्र्याचीच वर्णी लागण्याची शक्यता आहे. तसं झालं तर मंत्रिमंडळातल्या 2 जागा रिकाम्या होतील आणि त्या दृष्टीनं मंत्रिमंडळ विस्तारावरही या भेटीत चर्चा झाल्याची शक्यता आहे. मंत्रिमंडळ विस्तार कदाचित बिहारच्या निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून केला जाईल. आणि चौथं कारण म्हणजे केंद्र सरकार एक नवं विधेयक आणण्याच्या तयारीत आहे का? याशिवाय पाचवं कारण आहे ते म्हणजे बिहार मतदार फेरनिरीक्षणावरून संसदेत सध्या प्रचंड गदारोळ सुरू आहे आणि त्याबाबत राष्ट्रपतींशी चर्चा झाली आहे का?
जे सातत्यानं सांगितलं जातं की सप्टेंबर महिन्यामध्ये देशामध्ये महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडतील, त्याच्याविषयी आम्ही स्वतः सगळे जे राजकीय विश्लेषक असतो, जे आमच्या कानावर गोष्टी येत असतात, तर आम्हालाही वाटतं की सप्टेंबर महिन्यामध्ये या देशामध्ये महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडू शकतात.
मोदी आणि अमित शहांनी राष्ट्रपतींची भेट घेतली त्याबद्दल एक वेगळीच चर्चा आहे. ती म्हणजे या भेटीचा 5 ऑगस्ट या तारखेशी काही संबंध आहे का? मोदी सरकारनं आतापर्यंत महत्त्वाचे निर्णय हे 5 ऑगस्टलाच घेतलेत. 5 ऑगस्ट 2019ला मोदी सरकारनं जम्मू काश्मीरमधून अनुच्छेद 370 हटवलं होतं. तर 5 ऑगस्ट 2020ला मोदी सरकारनं अयोध्येत राम मंदिराचं भूमिपूजन केलं होतं.
त्यामुळे यावर्षी सुद्धा 5 ऑगस्टला केंद्र सरकार कोणतं महत्त्वाचं विधेयक आणणार का, समान नागरी कायद्याचं विधेयक सरकार मांडणार का, याची चर्चा सुरू झाली आहे. यंदाही 5 ऑगस्टला काहीतरी मोठं घडणार का, याचं उत्तर पुढच्या काही तासातच मिळणार आहे.
कश्मीर में आतंकवादी इकोसिस्टम को नष्ट कर दिया है, जिस धारा 370 को आपने इतने साल तक बचा।
रामराजे शिंदे, NDTV Marathi, नवी दिल्ली.